नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं देखील शेतीमालाचं नुकसान अतिवृष्टी पावसामुळे जर झालं असेल तर अशा सर्व 31 जिल्हे आणि 253 तालुक्यांचे गावानुसार यादी आता प्रसिद्ध झाल्यात. तर आता या ठिकाणी यामध्ये तुमचं गाव आहे का संपूर्ण काही माहिती आपण गावानुसार यादी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या सर्व तालुक्यांना हेक्टरी रक्कम देखील मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर कोणते ते तालुक्यात संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती संपूर्ण तालुक्याने यादी पाहू शकता. यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका शोधायचा आहे. जर यामध्ये तुमचा तालुका असेल तर तुम्हाला हेक्टरी रक्कम 100% मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुमचा तालुक्यामध्ये असेल तर तुम्हाला सरसकट सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर पाहू शकता 1 नंबरचा जिल्हा यवतमाळ जिल्हा. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर आहे 2 नंबरला अमरावती जिल्हा, यामध्ये एकूण 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. 3 नंबरला आहे वाशिम जिल्हा, यामध्ये कारंजा, मनोरा, वाशिम अशा 3 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर आहे 4 नंबर बुलढाणा जिल्हा, यामध्ये एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आहे 5 नंबरला अकोला जिल्हा, यामध्ये 5 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आहे 6 नंबरला चंद्रपूर, यामध्ये एकूण 14 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर 7 नंबरला आहे वर्धा जिल्हा, यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. 8 नंबरला आहे नागपूर जिल्हा, यामध्ये एकूण 12 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता नंतर 9 नंबरला जर पाहिलं तर येतो भंडारा जिल्हा, यामध्ये एकूण 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका शोधायचा आहे. तुमचा तालुका असेल तर अभिनंदन, तुम्हाला हेक्टरी रक्कम 100% मिळणार आहे. त्यानंतर आहे 10 नंबरला गोंदिया जिल्हा, यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. 11 नंबरला आहे गडचिरोली जिल्हा, यामध्ये एकूण 10 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आहे सर्वात महत्त्वाचा सोलापूर जिल्हा, यामध्ये खूप प्रमाणावरती पाऊस झाला होता, आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं. तर यामध्ये एकूण 11 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. तुम्हाला तुमचा तालुका शोधायचा आहे. यानंतर 13 नंबरला जर पाहिलं तर येतो अहिल्यानगर जिल्हा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात खूप जास्त प्रमाणावरती अतिवृष्टी पाऊस झाला होता, यामध्ये एकूण 13 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर आहे 14 नंबर पुणे जिल्हा, यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आहे 15 नंबरला कोल्हापूर हा जिल्हा, तर यामध्ये एकूण 3 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर आहे 16 नंबरला सातारा जिल्हा, यामध्ये एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आहे 17 नंबरला सांगली जिल्हा, यामध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका शोधून घ्यायचा आहे. सांगली झाल्यानंतर 18 नंबरला येतो नाशिक जिल्हा, यामध्ये एकूण 15 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर 19 नंबरला जळगाव जिल्हा, यामध्ये एकूण 4 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर 20 नंबरला नंदुरबार जिल्हा, यामध्ये एकूण 6 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर पाहू शकता 21 नंबरला धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव या जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस पडला आहे, आपण सर्वांनीच पाहिलं आहे. यामध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर 22 नंबरला येतो लातूर जिल्हा, यामध्ये एकूण 10 तालुक्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर 23 नंबरला येतो परभणी हा जिल्हा, यामध्ये एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे.
त्यानंतर जर पाहिलं तर 24 नंबरला येतो हिंगोली हा जिल्हा, यामध्ये 3 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर जर 25 नंबरला जर पाहिलं तर येतो छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा, यामध्ये एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. 26 नंबरला आहे जालना जिल्हा, यामध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर पाहू शकता बीड हा जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, यामध्ये एकूण 11 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. यानंतर 28 नंबरला येतो रायगड हा जिल्हा, यामध्ये एकूण 15 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे, जे की सर्वाधिक तालुके रायगड या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर 29 नंबरला रत्नागिरी हा जिल्हा, यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर आहे 30 नंबरला ठाणे हा जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 5 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर 31 नंबरला आणि शेवटचा पालघर हा जिल्हा, यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही प्रकारे वरील 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली का ते नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये काही जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरू झाली, काही हेक्टर 18,200 रक्कम त्यांच्या मोबाईलवरती जमा झाल्या, त्यांना SMS प्राप्त होत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आला आहे. त्याचा विषय राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज हा महाराष्ट्र शासनाचा GR निर्गमित करण्यात आला आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी पुढे नंतर संपूर्ण चार्ट पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला कशाचं नुकसान झालं या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे आणि तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे या चार्टमध्ये सर्व काही माहिती देण्यात आली. तर संपूर्ण काही चार्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आहे, संपूर्ण चार्ट तुम्ही वाचू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूप जास्त मोठा होत आहे, त्यामुळे आपण इथंच थांबतोय. तुम्ही संपूर्ण चार्ट पाहू शकता, तुम्हाला किती रक्कम मिळत आहे. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.